नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिंदे गटाचे माजी आमदार उद्धव ठाकरेंच्या भेटीला गद्दारांना क्षमा नाही असे सांगत उद्धव ठाकरे यांनी लावले धुडकावून. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दोन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये बंड केले आणि मोठ्या संख्येने शिवसेनेतील आमदारांना घेऊन गुवाहाटी गाठली आणि त्यानंतर भाजपबरोबर आपली सत्ता स्थापन केली. आणि या केलेल्या बंडानंतर फक्त काही ठराविक आणि निष्ठावंत आमदार आणि खासदार उद्धव ठाकरेंबरोबर राहिले. आणि कालच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी मारलेली मुसंडी पाहता विधानसभेतही उद्धव ठाकरे यांचे आमदार बहुमताने निवडून येतील असं चित्र दिसत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात हालचाली दिसत आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवर शिंदे गटाचे माजी आमदार गोपीकिशन बजोरिया आणि विल्प बजोरिया या पिता पुत्रांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि परत उद्धव ठाकरे गटात घ्या अशी विनंती केली. परंतु उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट नकार दिला आणि त्यांनी सांगितलं की गद्दारांना आम्ही क्षमा करत नाहीत आणि गद्दारांना आमच्या पक्षात कोणतेही स्थान नाही असे सांगत दोन्हीही पिता पुत्रांना उद्धव ठाकरे यांनी धुडकावून लावले. तर तुम्हाला काय वाटतं, गद्दारांना परत न घेण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतलेला योग्य आहे की नाही, ते तुमचं मत comment बॉक्समध्ये मांडा. आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.